काय होईल वाटतंय यंदा कोल्हापूर महानगरपालिकेत काय होईल?
कोल्हापुरात फक्त बंटी पाटीलच. 16 जानेवारीला कळेल कोल्हापूरकरांनी. ओनली हवा बंटी पाटील.
बंटी पाटील एका बाजूला आहेत, महायुती एका बाजूला आहे.
बंटी पाटील.
बंटी पाटील येतील का, असं का वाटतंय?
फिक्स, नेते जबरदस्त आहे.
बंटी पाटील असं ऐकणं मला 10 जणांनी यायला चेष्टा करणार मजाक झाली की राव.
महायुतीचा आहे.
यावेळेला महायुती येईल वाटतंय.
बंटी पाटीलच की.
बंटी पाटील का असं का वाटतंय?
बंटी पाटील.
काम केले हो त्यांनी तसं.
बर, पण आता पण त्यांच्या विरोधात सगळे नेते एकत्र आहेत महायुतीचे, तरी पण येतील वाटतंय.
येणार की.
कसं काय?
ज्याचं ज्याचं काम त्याचं त्याला माहित असतं.
तर माणूस चांगला वाटतो विकासाच्या दृष्टीने असू दे किंवा बाकीचं भ्रष्ट, हा काम करायची पद्धत आणि भ्रष्टाचार असा कधी दिसून आला नाही.
काम करायची पद्धत.
म्हणून असं वाटतं की त्यांचं पॅनल बस यावं असं वाटतं.
यावं नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महानगरपालिका निवडणुकांचं धुमशान सुरू झाले आणि प्रचार अंतिम शिगेला पोहोचलाय आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण आलेलो आहोत कोल्हापूर महानगरपालिका क्षेत्रात, ज्या ठिकाणी काँग्रेसचं नेतृत्व करतायत सतेज उर्फ बंटी पाटील आणि समोर महायुती लढत आहे आणि ही लढत अत्यंत हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण कोल्हापूर वासियांच्या मनातील नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत, कोल्हापूरकरांना नेमकं काय वाटते, ह्या सगळ्या गोष्टींचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न आपण द पॉलिटिक्सच्या माध्यमातून करणार आहोत. काय वाटतंय एक तरुण म्हणून काय वाटतंय कोल्हापूर महानगरपालिकेत काय होईल यंदा?
यंदा काँग्रेस.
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 काय असं का वाटतंय?
कारण काँग्रेसची कामं पण चांगली आहेत आणि भाजपचा सगळा बोंगळ कारभार पुढे येणार यंदा.
बर, पण आता महायुती राज्यात कुठे झाली नाही, पण कोल्हापुरात झाले, मग बंटी पाटलांना आव्हान
बंटी पाटील वाघ आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
मला वाटतं महायुती सरकार येईल.
माहिती का असं का वाटतंय?
ते सगळे नेते एकत्र आलेत ना, सगळे बंटी पाटील एकटेच राहिले.
मित्र म्हणतात तुमचे सगळे नेते एकत्र आलेत त्यामुळे येईल महायुती.
बघा रिझल्ट आल्यावर बघा.
काय वाटतंय एक नवमतदार म्हणून काय वाटतंय, काय होईल यंदा कोल्हापुरात? बंटी पाटील एका बाजूला आहेत, महायुती एका बाजूला आहे.
बंटी पाटील.
बंटी पाटील येतील का असं का वाटतंय?
फिक्स, नेते जबरदस्त आहे.
काय त्यांच्यातलं आवडतंय तुम्हाला?
सर्वांच्या मदतीला पटकन धावून येतात.
महायुतीत काय चालू आहे माहिती आहे ना सगळ्यांना, भ्रष्टाचार.
बर, त्यामुळं हातात गुलाबाचं फुल आहे तुमच्या आणि तुम्ही म्हणताय बंटी पाटील येतील.
हो येणार, 100% येणार.
बंटी पाटील येतील.
का असं का वाटतंय?
100%.
100%. बर, का हा विश्वास का वाटतोय तुम्हाला?
त्यांनी कामं त्यांनी केल्यात आधी म्हणून येतील.
काय वाटतंय तुम्हाला?
महायुती येणार असं वाटतंय. ताकद जरा जास्त आहे महायुतीची, पण बंटी पाटलांची सत्ता यावी असे वाटते.
काय कोल्हापुरात काय होईल वाटतंय? बंटी पाटील One side येते.
बंटी पाटील वन साइड येते, अडचण वन साइड येते.
बंटी पाटील एका बाजूला आहेत आणि समोर महायुती आहे, काय होईल वाटतंय इथं महानगरपालिकेच्या निवडणुकीत कोणाच सत्ता येईल वाटतंय?
आहे बंटी पाटीलच की.
बंटी पाटील का असं का वाटतंय?
बंटी पाटील.
काम केले हो त्यांनी तसं.
बर, पण आता पण त्यांच्या विरोधात सगळे नेते एकत्र आहेत महायुतीचे, तरी पण येतील वाटते.
येणार की.
कसं काय?
ज्याचं त्याचं काम त्याचं त्याला माहित असते.
मला तरी वाटतो की ह्या वेळी ना मग पैशाचा खेळ झाला नाही तरी महाविकास आघाडी 100%.
बंटी पाटलांची सत्ता येईल वाटते तुम्हाला? बर.
महायुतीचा आहे.
यावेळेला महायुती येईल वाटते. बर, का असं का वाटतंय?
काही कामं चांगले आहेत महायुतीचे.
जी कामं चांगले.
वरच्या बाजूला आहे, खाली वरती पण केंद्रात पण सरकार त्यांचं आहे, राज्यात पण सरकार त्यांचं आहे, त्यामुळे फंड निधी यायला काय
त्यामुळे महायुती येईल असं वाटतंय.
कोल्हापुरात फक्त बंटी पाटीलच. 16 जानेवारीला कळेल कोल्हापूरकरांनी. ओनली हवा बंटी पाटील, सुट्टी नॉट.
असं का वाटतंय तुम्हाला की बंटी पाटीलच येतील?
एकटा लढतोय, एकटा माणूस आहे, सगळी एकत्र झाली ती, बंटी पाटीलच येणार. आमचं मत फक्त काँग्रेसलाच आणि बंटी पाटील.
तर काय महानगरपालिकेमध्ये आता काय आता चालू आहे, सत्तेचाच बोलबाजा होणार आहे, महायुतीमध्येच होणार.
म्हणजे महायुती येईल वाटतंय तुम्हाला?
होय.
बर, असं का वाटतंय?
माहिती आता कामं चालू आहे, त्यांची सत्ता आहे, त्यामुळे वाटतंय.
बंटी पाटलांचं नाही जोडायचं.
नाही, बंटी पाटलांच्या बी येणार की, तिथलं काय आता कुणाचं सांगून शकत नाही कोण किती सीटा येणार, पण हाय दोघांचं बी फाईट आहे.
फाईट आहे.
पण आता ह्या वेळेला काहीतरी चित्र वेगळं वाटायला लागलं.
काय वेगळं वाटतंय?
काय ते पॅनल केल्यामुळे मतदान कुठं जाईल काय सांगता येत नाही. माणसं अचूक मतदान करतील असं गॅरंटी.
अच्छा, म्हणजे ते चार हे केल्यामुळे
माणसाचं मतदान करताना कन्फ्युज.
पण हवा कुणाची आहे, बंटी पाटलांची आहे की महायुतीची आहे?
बंटी पाटील.
kolhapur कुणाला साथ देतील यावेळी?
काय लाडक्या बहिणी म्हणून काय सांगता येत नाही. लाडक्या बहिणी म्हणजे फिरवा फिरवी झालेली आहे. आता काय होतंय होय, बंटी पाटील कसं कडक आहे, कोणाला वाकला नाही तो.
पण बंटी पाटील फाईट पण करतायत.
हा, बाकी कसे ते मिळाले गेले तुमचे म्हणा क्षीरसागर म्हणा, खासदार माने म्हणा, तिकडे गेले, आबिटकर तसे ते बंटी पाटील गेले नाही, बुरवाले पण गेले नाही ते.
त्यामुळे लोक त्यांच्या मागे राहतील असं वाटतंय तुम्हाला?
राहणार की.
कोल्हापूर महानगरपालिकेत यंदा काय होईल वाटतंय? काँग्रेस एका बाजूला आहे बंटी पाटलांच्या नेतृत्वाखाली, समोर महायुती आहे.
महायुतीचा शक्यता जरा कमी वाटायला.
का?
एकटा माणूस असं ऐकना.
बर.
बंटी पाटील असं ऐकना म्हटलं 10 जणांनी यायला चेष्टा करणार मजाक झाली की राव.
बर.
विचार करा, 10 जणांसाठी त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे आणायला आले, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे फक्त.
म्हणजे बंटी पाटील एकटे लढून जिंकतील.
काय ते शेवट देवाचा प्रश्न आहे.
बर.
त्याच्यात बघूया, काय विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ताकद होय, त्यातच सगळे चालू, त्यातच त्यांनी जिंकलं म्हणायचं.
एकटे लढतायत ही मोठी गोष्ट आहे.
वाईट होणार दोघांनी. त्यात बंटी पाटील साहेबांचा पण विषय चांगला आहे, त्यात क्षीरसागर साहेबांचा पण विषय चांगला आहे.
दोन्ही सीटा जरा फाईटमध्ये येणार.
बर,
महायुतीच जरा वाटतंय यावेळी, कारण कसं आहे, बंटी साहेब एकटे आहेत आणि त्यांच्या साहेब त्यांच्या विरोधात सगळे एकत्र झालेले आहेत, तरी पण बंटी साहेबांचं व्हायला पाहिजे, आपली अशी इच्छा आहे.
वाटतंय यावेळेला. हा हा, एकत्र आहे. बर बर, बंटी पाटील साहेब निवडून यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हा, हो हो,
म्हणजे सॉरी, त्यांच्या नेतृत्वाखाली सत्ता यावी असं तुम्हाला वाटतंय?
या असं पण वाटतंय.
हा, असं बी वाटतंय, तसं वाटतंय.
आणि आपल्या इथं
नेमकं वाटतंय काय?
नाही, हाय बरोबर आहे, आमचा एकच उमेदवार आहे साहेब, मी तुम्हाला काय खोटं बोलणार नाही, विजय साळुंके सरदार अपक्ष आहेत, त्यांनी यायला पाहिजे.
हा हा,
आम्ही तर काँग्रेसला वोट देणार आहे.
का काँग्रेसला का वोट देणार?
काँग्रेसला म्हणजे काय, आता मागच्या वेळी दिलेलं आपल्या शिवसेनाला काय मतदान केलं नाही, म्हणजे का रोडला बरोबर बंदोबस्त नाही.
हा,
रोड कुठं बघताय शिवा चौकात डबरा, एक तर एक टायमिंग ट्रॉफिक असते, ट्रॉफिक काय बंदोबस्त असते आणि ट्रॉफिक पोलीस पण असतात, ट्रिपल एक असतात, ते टू व्हीलर दोन ट्रिपल सीट गाडीवर तिघ जण चौघ जण जातात, तरी मग काय काय पर्याय नाही. माझं मत आहे काँग्रेस आलं तर तरी बी कोण बी जिंकू दे, म्हणजे आपल्या कोल्हापूर भलाईसाठी करत असं.
त्यामुळे काँग्रेस यावं असं तुम्हाला वाटतंय.
हा.
हाय व्होल्टेज लढत होताना दिसते, सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय.
होणार की, बरोबर आहे.
एका बाजूला काँग्रेसकडून बंटी पाटलांचा चेहरा आहे, दुसऱ्या बाजूला महायुती एकत्र लढत्या, तर काय होईल?
हो हो, चेहरा एकत्र आहे, एकत्र आहे. कसं होतं, हे शेवटी एकत्र जे लढतात महायुतीवाले, यांनी काय करायला पाहिजे, तुम्ही जर तुम्हाला जर शहराचा विकास करायचा आहे तर तुम्ही सगळे एकत्र आलं पाहिजे, एकत्र बसून तुम्ही त्या हे केले पाहिजे.
हा हा,
आता तुम्ही पक्षातर्फे जर करायला लागला तर पक्षाला तुम्ही काय म्हणणार की हा माझ्या पक्षाचा माणूस, तो माझ्या पक्षाचा माणूस. आता बंटी पाटील ह्याच्या पिक्चरमध्ये एकटे पडले. आता बंटी पाटील यांच्या पाठीशी कोण नाही आहे,
लोक आहेत का त्यांच्यासोबत?
लोक त्यांच्या पाठीशी आहेत ना. पण पूर्वी तुम्ही त्या बंटी पाटलाचा पण उपयोग करून घेतला ना, जेव्हा तुम्हाला विधानसभेच्या यावेळेला गरज होती तेव्हा तुम्ही एकमेकाचा वापर केला, तसं आता करू नका तुम्ही.
पण आता महायुती एकत्र लढत्या, बंटी पाटील एकटे आहेत एका बाजूला, मग काय तरी जुळेल का त्यांचं?
हो, एकटा एकटा आहे, एकटा आहे. जुळणार की राव, जुळणार.
जुळणार का असं का वाटतंय?
काय तर आहे तसं त्याचे काम आहे बंटी पाटील.
बर, काम आहेत चांगले. पण बंटी पाटलांच्या विरोधात आता सगळे एकत्र झालेत महायुतीचे नेते, राज्यात कुठंच महायुती नाही पण हित आहे, तर का असं का झालं असावं?
तसं होऊ शकतंय, कारण शेवटी तीन पक्ष एकत्र आहेत आणि एक पक्ष एकत्र आहेत. हे आहे शेवटी.
पण लोकांची सहानुभूती कुणाच्या बाजूने आहे? आता तुम्ही रिक्षा चालवताय.
आता आमचा अनुभव जर पाहिला तर आता केंद्रात ज्याची सत्ता आहे, ज्याची राज्य सत्ता आहे, त्यांच्या ताब्यात जर महानगरपालिका गेला तर विकास निधी येऊ शकतोय, एवढं आम्ही सांगू शकतोय.
हा, बर,
पण लोकांचं काही मत असतंय बाबा, कुठला माझा आवडता नेता असतो, हे असतो, ते असतो, पक्ष आवडता असतोय.
कोल्हापूरकरांचा आवडता नेता कोण आहे?
<laughs> तसं आता काय आहे, सगळेच आहेत.
तुमचा आवडता नेता कोण आहे? बंटी पाटलांच्या नेतृत्वाखाली एक पॅनल आहे आणि समोर महायुतीचं पॅनल आहे, काय वाटते, काय होईल?
माहित आहे.
महायुतीला जरा चान्स आहे.
महायुतीला यावेळेला का असं का वाटतंय?
चान्स आहे, चान्स आहे. नाही, तसं वातावरण तसं आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
महायुती सरकार होणार स्थापन. 70 वर्ष झालं आता काँग्रेस सरकार इथं होतं, तर 70 वर्षात काहीही प्रगती झाली नाही कोल्हापुरात. त्यामुळे आता यावेळी महायुतीचं सरकार हो, 101% बदल होणार.
बदल होईल असं वाटतं?
वाटतं असं की बंटी पाटलांचं पॅनल यावं.
यावं का असं का वाटतंय?
माणसाचं जे तर चारित्र्य वगैरे जर बघितलं ना, प्रामाणिकपणा, चारित्र्य वगैरे, तर माणूस चांगला वाटतंय विकासाच्या दृष्टीने असू दे किंवा भ्रष्ट, हा काम करायची पद्धत आणि भ्रष्टाचार असा कधी दिसून आला नाही.
काम करायची
त्यामुळे असं वाटतं की त्यांचं पॅनल बस यावं असं वाटतं.
यावं